1. जनीचा आगळा हट्ट. जनीचे वडील आपल्या झोपडीत एके संध्याकाळी विठ्ठलाचे उत्कट भक्तीने नामस्मरण करीत होते. पांडुरंगाशी अगदी एकरूप होऊन गेले. एकाएकी त्यांच्या डोळ्यांतून प्रेमाश्रू वाहू लागले. समोर पांडुरंगच उभा आहे असे पाहून पांडुरंग पांडुरंग असा त्यांनी टाहो फोडला. डोळे उघडून पाहतात तो तेथे कोणीच दिसेना, पण पांडुरंगाने त्याची आर्तता पाहून दम्याला सांगितले, दमा, तुला कुळाचा उद्धार करणारी एक सुकन्या होणार आहे. दमा अतिशय आनंदित झाला. त्याने ही घटना आपल्या बायकोला सांगितली. दोघेही आनंदी मनाने प्रसन्न राहिले. कालांतराने जनाबाई या भूतलावर अवतरली. देवाने आपला शब्द खरा केला. जनाबाई थोडी मोठी होताच तिच्या आईवडिलांबरोबर ती पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला गेली. देवळात टाळमृदुंगांचा आवाज घुमू लागला. विठ्ठलाच्या नावाचा गजर सुरू झाला. अवघी दुमदुमली पंढरी. दम्याने जनीला विठ्ठलाला मनोभावे नमस्कार करण्यास सांगितले. जनीने विठ्ठलास हात जोडून अनन्यभावे नमस्कार केला आणि ती त्याचेकडे एकटक पाहू लागली. क्षणात तिची तेथे समाधी लागली. तेथून ती हलेनाच. मनोमन अंतर्यामीची खूणगाठ पटली की काय. वडील एकसारखे तिला चला जाऊ या म्हणून म्हणत होते, पण तिचे आपले एक, तुम्ही जा, मी येत नाही. अगं, असं काय करतेस? आपण पुन्हा येऊ, आता घरी गेले पाहिजे. मुलीचा हा आगळा हट्ट पाहून आईला रडू कोसळले. अगं, तुला एकटीला सोडून कसे जाऊ? तुझ्याकडे कोण बघणार? जनी उत्तरली, विठ्ठल बघेल की. जनीचा हा अगदी आगळा हट्ट पाहून नाईलाजाने आईवडील जड अंतःकरणाने परत फिरले. विठ्ठलाचे ध्यान करीत जनीने देवळातच रात्र काढली. नंतर आईवडिलांच्या नावाने तिने काकुळतीने पुकारा केला, पण तिथं कोण होतं? शेवटी पहाटेच्या सुमारास ती देवळाच्या कडेला रडवेली होऊन एकटी उभी राहिली. नित्य नियमाप्रमाणे नामदेवांचे वडील दामाशेठ पहाटे देवदर्शनाला आले. एकटीच उभी असलेली ती पोर पाहून त्यांनी विचारले, कोण ग तू? आणि एकटीच कशी? जनीचे डोळे पाण्याने भरून आले आणि म्हणाली, मीच आईवडिलांना जा म्हणून सांगितलं, मी येत नाही, मी इथेच राहीन, पण आता मला वाईट वाटतं, मी चुकलेच. आणि तिला रडू कोसळले. दामाशेठींना दया येऊन ते म्हणाले, अगं, तू रात्री कोठे होतीस? ती म्हणाली, इथेच पांडुरंगाजवळ. दामाशेठी मनात चरकले आणि चमकले. ते तिला म्हणाले, बाळ, रडू नकोस, तू चल माझ्याबरोबर आमच्या घरी. ती दामाशेठी बरोबर घरी गेली.
घरी आल्यावर नामदेवाने विचारले, ही कोण? दामाशेठीने सर्व हकीकत सांगितली. हिचे नाम जनाबाई. सबंध रात्र हिने पांडुरंगाच्या देवळात काढली. हिला आपल्याकडेच राहाव्यास आणली आहे. नामदेवाने तिच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकला आणि तो निघून गेला. त्याच्या आईच्या गोणाईच्या कपाळाला मात्र आठ्या पडल्या. ती म्हणाली, आपली गरिबी, घरात 14 तोंडे आणि हे 15वे, यांना खायला काय घालू? दामाशेठी शांतपणे उद्गारले, अग हे देवाघरचे लेकरू, आपण जे खातो तेच ती खाई, शिवाय हिची कामाला मदत होईल. जनाबाई घाबरून गेली, पण लक्ष देवळातल्या पांडुरंगाकडे. जनी म्हणाली, आई, मी तुम्हाला जड होणार नाही. तुमच्या सर्व कामात तुम्हाला मी मदत करीन. दोन घास कमी खाईन, घरातला केरवारा करीन, भांडी घाशीन, धुणे धुईन, दणकांडण करीन. आणि ती कामाला लागली, पण काम करताना तोंडाने विठ्ठलाचे नाव. अशा रीतीने जनाबाई आता नामदेवाच्या कुटुंबात सामावून गेली. नामदेवाबरोबर ती नित्यनियमाने देवळात जाई, भक्तियुक्त अंतःकरणाने देवाचे भजन करी, नामस्मरण करी. देव मनातून संतुष्ट होई. देव भावाचा भुकेला, दुरी नाही देव त्याला या उक्तीचा अनुभव जनाबाईला पावलोपावली येऊ लागला. झाडलोट करीजनी केर भरी चक्रपाणी राना गेली शेणीसाठी. मागे विठ्ठल धावे पाठी. 2. देव दळू लागले. नामदेवाचे कुटुंब मोठे, पण सुखासमाधानाने कुटुंबातील मंडळी ईश्वरभजनात दंग होऊन कालक्रमणा करीत होती. जनाबाई तर कुटुंबात समरस होऊन गेलेली. नामदेवाची बहीण लाडाई व बायको राजाई हिच्याबरोबर प्रेमाने वागत. त्याची आई गोणाई मात्र कुटुंब मोठे असल्याने वैतागून जाई. जनाबाई दिवसभराच्या कष्टाने दमून जाई. एके दिवशी रात्री सहज पडल्या पडल्या तिला झोप लागली, पण थोडी जागी होताच तिला कोणीतरी हाक मारल्याचा भास झाला. जना, जना, दार उघडावाज तर ओळखीचा वाटला, पण अशा वेळी कोण येणार? जनाच्या मनात थोडी चलबिचल झाली. इतक्यात अगं, मी आलो आहे. तुझा पांडुरंग. दळण दळायचं आहे ना? तुला मदत करायला आलो आहे, असा आवाज तिच्या कानी पडला. पूर्ण जागी होऊन ती दरवाजाकडे पाहत राहिली. प्रत्यक्ष परमेश्वर. शेजारी धान्याचे तुडुंब भरलेले भांडे पाहून तिलाही आनंद झाला आणि ती दळायला बसली. पांडुरंगानेही तिच्या जात्याच्या खुंट्याला हात लावला. जाते फार हलके लागत असून ते भराभर फिरत होते.
जनाबाई गोड गळ्याने ओव्या म्हणत होती. या गोड आवाजात पांडुरंगही सुखावत होते. पण या गाण्याच्या आवाजाने गोणाईला जाग आली. तावातावाने ती जनाबाईजवळ येऊन ठेपली. जात्यातून पडलेला पिठाचा ढिगारा पाहिला. भांडेही काठोकाठ भरलेले पाहिले. जनाबाई शांत. गोणाईने हे सगळे पाहिल्यावर तिला त्वेष चढला आणि कडाडली, हे ग काय एसेस? यावेळी दळण दळतात. लोकांची झोपायची वेळ, कोठून एवढे धान्य आणलेस, चोरीबिरी केलीस की काय? आणि जोडीला हा कोण ग? जनाबाई काहीच बोलत नाही असे पाहून तिच्या रागाचा पारा चढला. कोप्यातील काठी घेऊन ती तिने जनाबाईकडे भिरकावली. तिचा नेम चुकला आणि जनाला तीन लागता देवाच्या कपाळाचा अबीर बुक्का त्या काठीने खाली पाडला आणि आश्चर्य घडले. त्या झोपडीतील सगळे वातावरण त्या सुवासाच्या घुमघुमाटाने भरून गेले. मी विठाई विठाई तसा आवाज दुमदुमला. गोणाई मात्र या अकल्पित घटनेने बाबरून गेली, गांगरून गेली आणि मागच्या मागे पसार झाली. जनाबाईकडे पाहून देव मात्र हसत होते. श्रमल्यामुळे जनाबाई तेथेच पहुडली. देवालाही तेथेच पडावेसे वाटले. अंगावर एक वाक घेऊन ते तेथेच पडले व त्यांना झोप लागली. पहाट झाली. जनाबाई जागी झाली, उठली. आणखी येथे कोण झोपले आहे म्हणून विचार करू लागली. झोपलेल्याच्या अंगावरची वाकळ बाजूला केली आणि ही आश्चर्यचकित झाली. प्रत्यक्ष पांडुरंग तेथे झोपलेले तिने पाहिले. ती घाबरली, गांगरली. लोक काय म्हणतील? रुक्मिणी देवीला काय वाटेल? या विचारांनी ती गडबडली. काकडारतीची वेळ झाली आणि देव तर इथेच. तिने विठ्ठलाला गदगदा हलवून उठविले. देव घाईघाईने निघून गेले. त्यांनी अंगावर घेतलेली तीन लोखंडाचा शूळ विरघळला. पहाटेच्या काकडारतीची वेळ झाली. घंटा घणघणू लागल्या, लोक जागे झाले. भक्तमंडळी देवळाकडे येऊ लागली. हार, फुले व इतर साहित्य घेऊन पुजारी देवळाजवळ आले. त्यांनी दरवाजाचे कुलूप काढले आणि ते आत शिरले. काकडारतीची सर्व सिद्धता झाली. देवाला हार घालण्याच्या तयारीतच पुजारी असता तो एकदम दचकला, मागे सरला, थक्क झाला. त्याला बोलवेना, भीतीने गांगरून गेला. हा काय प्रकार? देवाच्या अंगावर साधी वाकळ कोणी घातली? अंगावरचे भारी वस्त्र कुठे आहे?
गळ्यातले रत्नपदक तर दिसतच नाही, हारही नाही. या चमत्काराचा अर्थ काय? कोणी चोरले? अशा विस्मयकारक विचारांनी पुजारी आणि भक्तगण गांगरून गेले. शेवटी ही वाकळ कोणाची याचा ते विचार करू लागले. नाना कुतर्क सुरू झाले आणि शेवटी ती वाकळ जनीची ठरली. पण ती देवाजवळ कशी गेली? रात्रभर दरवाजा तर बंद. हा चमत्कार घडला तरी कसा? सगळेजण आश्चर्यचकित झाले. वाकळ जनीची म्हणून ती दोषी ठरली. तिच्यावर चोरीचा आळ आला. हा सगळा गोंधळ, चमत्कार ऐकून जनाबाई हतबुद्ध झाली. तिला काही बोलवेना, सुचेना, ती स्तब्ध बसून राहिली. लोक जनाबाईच्या घरी गेले. तिला बाहेर बोलावले आणि तिच्यावर देवाचा हार आणि रत्नपदक चोरल्याचा आरोप ठेवण्यात आला. जनाबाईच्या अंतःकरणात कालवाकालव सुरू झाली. अंतःकरण फुटते की काय अशी तिला भीती वाटली. दुःखाच्या भरात ती देवाला दोष देऊ लागली. अरे विठ्या, अरे विठ्या, मूळ मायेच्या कार्ट्या, असा आक्रोश तिने सुरू केला. पांडुरंगा, हे काय झाले? मी काय करू आता? खरंच मी पदक चोरले नाही, असे ती पुनः पुन्हा म्हणू लागली. अशा कांगाव्याला लोक थोडीच भीक घालणार. नामदेवा बरोबर ती देवळात गेली. पांडुरंगाचे पाय भिजवले, त्याचेकडे एकटक बघत राहिली. काही सुचेना, काही कळेना. देवाच्या पायावर डोके आपटून तिला जीव द्यावासा वाटला. आईबाप सोडताना पांडुरंग पाहिल असे विश्वासाने तिने त्यांना सांगितले होते. आता तर आईबाप नाही, काय करू? मरण पत्करले, पण हा चोरीचा आळ माझ्यावर नको. मरणापेक्षा दुष्कीर्ती तिला जाचू लागली. अंतःकरण फुटायची वेळ आली. तिने पांडुरंगाचा धावा सुरू केला. पांडुरंग, पांडुरंग. लोकांनी जनाबाईला फाशी देण्याचे ठरविले. अपराधच भयंकर होता. देवाच्या अंगावरचे दागिने चोरले. लोकांनी तिला देवापुढून ओढून बाहेर काढले. चंद्रभागेच्या तीरावर तिच्या फाशीचा सूळ ठोकण्यात आला होता. तिथे जनाला फरफटत नेण्यात आलं. जनाबाई स्तब्ध उभी राहिली. पुढे काय काय होत आहे हे मन घट्ट करून बघत राहिली. पण देव काही झोपले नव्हते. ते तिथेच होते, तिच्या पाठीशी उभे होते. इतक्यात मोठा चमत्कार घडला. सगळे वातावरण अबीरबुक्क्याच्या सुगंधाने भारून गेले. इतका घमघमाट सुटला की लोक आश्चर्याने इकडे तिकडे बघू लागले आणि कमालीचे आश्चर्य म्हणजे समोरचा लोखंडाचा सूळ वितळू लागला. तेथे अबीरबुक्का सांडलेला होता. लोक अगदी थक्क होऊन गेले, भांबावून गेले.
जनाबाईकडे बघत राहिले. जनाबाई मात्र इतका वेळ डोळे घट्ट मिटून बसली होती. मनात मात्र ध्यान पांडुरंगाचे. जमलेल्या समुदायाने जनाबाईचा जय जयकार केला. यामुळे ती इतकी गुदमरून गेली की ती काही काळ बेशुद्ध पडली. नामदेवाने तिला कशी तरी घरी आणली. तिची पुण्याई, तिची भक्ती परमोच्च कोटीची होती याबद्दल लोकांची खात्री पटली. या सर्व घटनेने जनाबाई अगदी थकून गेली. कष्टी झाली, फार बोलवेना, पण पांडुरंग माझा, मी पांडुरंगाची याची तिला मनोमन खात्री पटली. पांडुरंग या पोरीला फारा जप्त होते. त्याचे बारकाव्याने हिच्याकडे आणि हिच्या कामाकडे लक्ष होते. हिने केर काढला की जमलेल्या केराचा ढीग व्हायचा, धुणी धुतली की ती पिळून निघायची. इतकेच काय, पण हाती घेऊन तेलफणी केस विंचरूनी घाली वेणी. इतके तुम्ही जनाईचे करता. तेव्हा रुक्मिणीने विचारले, ही कोण तुमची? पांडुरंग उत्तरले, अगदी पंढरीची माहेरवाशीण. निराधार पण गोड पोरगी, माझ्या आश्रयाला आलेली. 4. जनाबाईचे लेखक पांडुरंग. पाठीराखा पांडुरंगच. सगळी कामे उरकून एकटी बसली असता पांडुरंगाचे चिंतन करता करता तिला स्फुरण येई. अंतःकरणातील परमेश्वराच्या स्तवनाचे उमाळे बाहेर पडत. ते काव्यरूपात शब्दांकित होत. हृदयातील विचारांचे कल्लोळ ओठांतून बाहेर पडत. कल्लोळाचे विषय विविधनान महात्म्य, विठ्ठल महिमा, भक्तिस्वरूप, आत्मस्वरूप निश्चिती, संतस्तुती, परमार्थ जीवन, हितोपदेश ई भावनांचा पद्यरूपातील आविष्कार इतका गोड, इतका आकर्षक, भावमधुर की प्रत्यक्ष पांडुरंगाला त्यांनी मोहिनी घातली आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंगांनी तिच्या हृदयातील खळबळीचे आविष्कार टिपण्याकरिता हातात लेखणी घेतली. पांडुरंगाच्या दर्शनाला संत ज्ञानेश्वर आले असता पांडुरंगाच्या हातात लेखणी पाहून ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, परमेश्वराचे पद्यमय स्तवन आम्ही रचाव्याचे, आम्ही गाव्याचे, यातच आमच्या जीविताची सार्थकता. तुम्ही हे काय लिहित आहात? पांडुरंग म्हणाले, जनीच्या अभंगांची गोडी अवीट आहे. त्यातील आशय मोठा आहे. त्यात भावमधुरता, आर्तता आहे, अर्थगांभीर्य आहे. म्हणून मला ते टिपावेसे वाटले. या अभिप्रायाने ज्ञानेश्वर आनंदित झाले आणि नामदेवाकडे धावले. नामदेवा, आज मी एक नवल पाहिले.
जनाबाईचे अभंग प्रत्यक्ष पांडुरंग लिहित आहे, ही गोष्ट मी प्रत्यक्ष पाहिली. जनाबाईकडे पाहून ते म्हणाले, जना, तू खरोखर धन्य आहेस, किती थोर तुझे भाग्य. प्रत्यक्ष पांडुरंग तुझे अभंग लिहित आहे. जनाबाईला खूप आनंद झाला, जीविताची सफलता झाली असे तिला वाटले. हाच परमोच्च भाग्याचा क्षण. एका शूद्र कुळात जन्मलेली, अल्पवयात मातापित्यांच्या सुखाला आचवलेली, विशेष कर्तृत्वाने कुळाचा उद्धार करणारी ही तेजस्वी ज्योत पांडुरंगाच्या शीतल ज्योतीत विलीन झाली. मराठी साहित्यात संत जनाबाईंच्या इतक्या लोकप्रिय कवयित्री दुसऱ्या कोणी झाल्या नाही.
अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा. धन्यवाद.